नमस्कार मित्रांनो, आज आपण खरोखर योग आला की एवढ्या लांबून आपले फॅन आहेत आणि खरोखर इंस्टाग्रामवर कायम आपले व्हिडिओ बघत असतात. आणि आज खरोखर मुंड्या गावात एक हातात एक बैलमध्ये खरोखर वासराने हरला पण खरोखर काटाकर लढत दिली. आज आपल्यासमोर आहेत मालक, एवढ्या लांबून आल्यात, किती वाजता निघल्यात आणि वासरूला कसं तयार केले हे आपण जाणार. दादा नमस्कार.
नमस्कार.
दादा, किती वाजता निघला होता तुम्ही?
आम्ही रात्री 11 वाजता निघालो होतो. इथं खुडशी गावात आमचे सचिन भाऊ भोसले म्हणून मित्र आहेत, त्यांच्या घरी उतरलो होतो गोट्यावर. त्यांच्या बैलासंग सोन्या आहे, त्यांच्या संग पळालो आज.
कसा पेरा जुळला होता?
पायरा आमची एक दुसरी गेल्या 8 दिवसातच झालती आणि त्यांनी व्हिडिओ टाकला, बैल बी चांगला पळतो त्यांचा बी आणि आपले बी वासरू सलग 4 मैदानात ह्याच्यात आहे, गुलालात आहे, त्यामुळं आज आलतो इथं पळायला.
आज वासरू तुमचं चार मित्रांनो, वासरू चारही मैदानात आणि एक नंबरचा मानकरी झाला आहे. आणि वासराची कशी तयारी करतात आणि बैलाला किती दिवसातून बाहेर पडतात हे मला कशी विचारा. आता बालक तुम्ही खोंडाची कसं नियोजन करत असता, किती दिवसांनी बाहेर काढत असता?
नियोजन कसं असतं, सगळ्या पोरांचं आमच्या मिळून एक 10 दिवसात आज कोण पळाला, आता ह्याच्या नंतर 10व्या दिवशी कोण आम्ही बाहेर काढतो.
10व्या दिवशी.
हां, त्यात एक फक्त पवनी टाकतो आणि काय नाही, डायरेक्टली मैदानातच.
मैदानात.
हां.
ह्याच्या आधी कुठे कुठे पळालाय?
ह्याच्या आधी पहिल्या मैदानात आम्ही मसाईवाडीमध्ये मसवडपाशी पळालो. परत ना 2 नंबरचं मैदान कुकडवाडमध्ये पळालो, शंभू संघ लिमगावच्या. 3 नंबरच्या मैदानात महूदला पळालो. 4 नंबरला कातर खटावत पळालो. कातर खटावला आमची फायनलला 1 नंबर गाडी राहिली होती.
एक ना त्याबरोबर कोण पळाला कातर खटावमध्ये? एक नंबरला?
कातर खटावला लिमगावचा शंभू होता.
काढल्याला भरपूर स्पीड लागलं.
हो, भरपूर स्पीड.
आज बी चांगलं स्पीड लागलं खोंडानं, फक्त थोडक्यात थोडा कुठं तर चूक होत असते, मग शेवटी बैलगाडी क्षेत्राचा खेळ आहे आणि हार जीत असते.
हार जीत असतेच की.
फक्त किती महिन्याचा वासरू आहे?
वासरू 14 महिन्याचा आहे.
14 महिन्याचा आहे. मित्रांनो बघा, 14 महिन्याचा वासरू आहे आणि 3 गट पास केले आणि एक फायनलचा मानकरी आहे. मित्रांनो, अनेक वासरांना काय केलं पाहिजे मालकासाठी? मित्रांनो खरोखरच अशी देखभाल आणि याची जेवढी जपवणी करेल तेवढं बैल तुम्हाला यश देत असतो. तुम्ही खरोखर आणि हे खरंच म्हणलं तर माळशिरस म्हणलं तर हे व्यापारी आहेत आणि व्यापारी त्यांचं एवढं नाव मोठं आहे का आपल्या चॅनलवर प्रत्येकाची व्हिडिओ पडत असते. कुठल्याही बैल म्हणजे असे फसवणूक कुठल्याच आपल्या ह्याच्या होत नाही किंवा ही कुठल्याही बैल मालकाला फसवून बैल देत नाही. रिक्सर आज तुम्ही बघू शकता, तीन मैदानात गट पास केला आणि एक नंबरचा मान करीब आहे. आज थोडी चुकामुक झाली असेल पण लढत दिली बैलाने, या खोंडानं लढत दिली. आज आता कसं व्यवहार असतं तुमचं, कुठून तुम्ही खोंड विकतात?
आम्ही शेतकऱ्याकडून घरगुती वासरं घेतो आणि आपलं गोडी संकट आमच्या रेसल टाकून विकतो.
हा जो तुम्ही म्हणजे आज आज आपल्या खरं मग आज तुमचं बी एवढं माझ्या चॅनलवर नाव आहे की तुमच्या माझ्याकडून किती तर खोंड तुमच्याकडनं विकली जातात आणि येतात. काय सांगेल तुमचं जर याचं म्हणलं तर कॉन्टॅक्ट नंबर सांगू शकता का तुम्ही?
Contact number 9763856243. नाव माझं तात्यासाहेब कचरे, माळशिरस कचरेवाडी.
मित्रांनो, कचरेवाडीचे खरोखर दिलदार, माझे दिलदार माणूस आहेत. कोणाला म्हणजे असं नाही म्हणत नाही की आज आपण तुमच्याकडून त्यांच्याकडून कोण तुम्ही घेणार आहे आणि मला एवढ्यालाच पाहिजे, एक एक ठोका धरून चालत नाही मित्रांनो. खरोखर मित्रांनो, आपल्या कॉन्टॅक्ट नंबर मी देतो, त्या कॉन्टॅक्टला साबा तुम्हाला पाहिलं तर कुठल्याही सगळ्या जातीचे वासरू मिळतात तुमच्याकडे.
हो, सगळ्या जाती.
सगळ्या जातीचे.
सगळ्या जातीचे.
मित्रांनो, सगळ्या जाती तुम्हाला वासरू भेटू शकता. मित्रांनो, बघू शकता, आज बी आज खरोखर आज व्हिडिओ आपण केलेली आहे वासराची, पण लढत आपण ती टाकणार आहेत. मित्रांनो, जे वासरून दिलं आणि जे आपल्याला ह्यांनी प्रेम दिलं. दादा, आपले व्हिडिओ कशा वाटतात तुम्हाला?
हो, व्हिडिओ चांगले असतात.
आपल्या असं कुठलं असतं काय, म्हणजे तुमच्याकडे आम्ही पैसे मागतो का?
नाही नाही, एक रुपया कधी मागितला नाही.
मित्रांनो, जे खुशीनं दिल ते आपण घेत असतो किंवा असं कुठल्याही मालकाला आपल्या चॅनलवर अशी जबरदस्ती करत नाही किंवा आपण व्हिडिओ टाकत नाही. आज यांनी मला प्रेम दिलं, आज त्यांनी मला आज ओळखलं. मी जो म्हणून तिथं नेमकं निघालो होतो, त्यांनी आज मला ओळखलं. आणि आपलं थांबावर दादाला दोन प्रश्न विचारणार आहे. दादा, आज तुम्ही खरोखरच आज दिलदार माझ्या दिलदार राजा माणूस आहेत, कसं वाटतंय आज तुम्हाला?
जास्त दिवसात आपली भेट झाल्यामुळं जरा बरं वाटायला लागलं, त्यामुळं म्हणलं आपलं चार शब्द बोलूया.
चालतंय मित्रांनो, इथून पुढं असंच आपल्याला बघायला भेटायला, 101 खोंड बघायला भेटायला. आणि जे तुम्हाला खोंड पाहिजे असेल तर संपर्क दिलाय, ह्यांच्याशी तुम्ही संपर्क साधू आता. धन्यवाद दादा.
धन्यवाद.